राष्ट्रीय बाल विकास सेवा योजना प्रकल्प वैभववाडी यांच्या वतीनं भुईबावडा येथील गांगेश्वर विद्या मंदिर इथं गटविकास अधिकारी रामचंद्र जंगले यांच्या उपस्थितीत पोषण महा हा कार्यक्रम पार पडला. या एकदिवसीय कार्यक्रमात गरोदर माता आणि मुलांना आवश्यक असणाऱ्या आहाराबाबत माहिती देण्यात आली. या कार्यक्रमासाठी भुईबावडा गावचे सरपंच बाजीराव मोरे, माजी सरपंच श्रेया मोरे, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी वैशाली काकडे, आरोग्य विस्तार अधिकारी सुप्रिया कांबळे, पर्यवेक्षिका विद्या गुरखे, शाळेचे उपशिक्षक सुमित चिकुर्डेकर, उंबर्डे बीटमधील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस उपस्थित होत्या.
पोषण महाअभियान अंतर्गत भुईबावडा बीटमध्ये भुईबावडा या गावी महिला बाल विकास विभागामार्फत पोषण महाअभियान राबवण्यात येत आहे आणि त्याच्यासाठी एक वेगळी संकल्पना I C D S विभागाच्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यामुळे मूर्त स्वरूपात आलेली आहे. ती म्हणजे एक आपल्या आरोग्याच्या दृष्टीने संतुलित आहार कसा असावा याचं बोलकं उदाहरण आज अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी प्रत्येकाने वेगवेगळ्या कल्पकतेने पोषण आहार बनवलेला आहे आणि तो इथे आज पाहावयास मिळाला. तसं आपण प्लास्टिकची मोठी समस्या आहे, वेगवेगळ्या ठिकाणी आपण प्लास्टिक फेकून देतो आणि त्याचे दुष्परिणाम होत असतात. तर ह्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी वेगळ्या कल्पकतेने वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण वस्तू बनवलेल्या आहेत आणि प्लास्टिकचा रियूज म्हणजे पुनर्वापर आज त्यांनी करून एक वेगवेगळ्या संकल्पना म्हणजे नाविन्यपूर्ण वस्तू तयार केलेल्या आहेत आणि त्या वस्तू एवढ्या बघण्यासारख्या देखण्या आहेत की त्याचा आपल्याला म्हणजे जीवनात उपयोगी अशा वस्तू निर्माण केलेल्या आहेत. निश्चितच या I C D S विभाग त्यांनी त्यांना प्रवृत्त केलं, विशेषतः आमच्या गुरखे मॅडम मुख्य सेविका यांनी या महिलांना प्रवृत्त करून आणि त्यांची कल्पना ओळखून या सगळ्या वस्तू तयार करून घेतल्या, त्यांचे विशेष अभिनंदन. आणि सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी एकदम कल्पकता एवढी वापरलेली आहे की कुठली प्रत्येकाने वेगवेगळी अधिक संकल्पना पुढे आणलेली आहे, वेगवेगळा संदेश देणारी संकल्पना पुढे आणलेली आहे. निश्चितच या बीटमधल्या ज्यांनी एक सहभाग योगदान दिले त्यांचं निश्चितच कौतुक आणि अभिनंदन.
तर या सोनेरी हजार दिवसामध्ये स्त्रीच्या गरोदरपणापासून ते बाळ दोन वर्षाचे होईपर्यंतचा कालावधी येतो. त्यामुळे आईला आणि बाळाला पोषक आहार कसा द्यावा, त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी, लसीकरण कसे करावं, स्वच्छता कशी राखावी याचं मार्गदर्शन करण्यात आलं. तर याचा उपयोग म्हणजे या का कार्यक्षेत्रातल्या बहुतेक सगळ्या म्हणजे माता आलेल्या होत्या, तर त्यांनी सगळ्यांनी याचा खूप लाभ घेतला आणि खूपच ते उपयोगी प्रदर्शन होतं, उपयोगी मार्गदर्शन होतं. त्यानंतर सध्या पर्यावरणामध्ये खूपच प्रदूषण वाढलेलं आहे. तर या अंतर्गत आम्ही एक प्लॅस्टिकचा पुनर्वापर ही संकल्पना घेऊन प्लॅस्टिकपासून नवनिर्मिती कशी यूज वापरलेल्या प्लॅस्टिकपासून कशी नवनिर्मिती करता येईल याचा एक छान प्रयोग आमच्या बीटमधून केला गेला. तर बीटमधल्या प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी एक वेगवेगळ्या प्लॅस्टिकपासून प वस्तू तयार केल्या होत्या की म्हणजे आपल्याला त्या अशा वापरलेल्या प्लॅस्टिकपासून केल्या त्याचं खरंच वाटत नाही की म्हणजे त्या नवीनच गोष्टी असल्यासारख्या त्यांनी वापरलेल्या गोष्टीचा प्र हे पुनर्वापर करून खूप छान क्रिएटिव्ह गोष्टी केलेल्या होत्या. तर या सगळ्या म्हणजे जे प्रदर्शनामध्ये उपस्थित झालेले आमचे बी डी ओ साहेब, सगळे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच सगळ्यांनी आणि शाळेतले विद्यार्थी, पालक सगळ्यांनी यांना ग्रामस्थांनी भेट दिली. सगळ्यांना खूपच म्हणजे त्या सगळ्या वस्तू फारच आवडल्या आणि आमच्या हे उपक्रम यशस्वीपणे राबवणाऱ्या आमच्या विद्या गुरखे मॅडम यांचं खूपच अभिनंदन आणि त्यांना जे कायम सहकार्य देणाऱ्या आमच्या उंबर्डे बीटमधले सर्व सेविका आणि मदतनीस यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन.
राष्ट्रीय पोषण माह हा कार्यक्रम संपूर्ण भारतामध्ये दरवर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये साजरा केला जातो. याही वर्षी खूप मोठ्या उत्साहाने संपूर्ण भारतामध्ये आठवा राष्ट्रीय पोषण अभियान हा कार्यक्रम साजरा करण्यात येतो. आमच्याही बीटमध्ये सतरा सप्टेंबरपासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. यामध्ये गरोदर माता, स्तनदा मातांचं मार्गदर्शन, पोषण आहाराविषयी माहिती यासारखे खूप कार्यक्रम आम्ही घेतो. त्याचंच औचित्य साधून भुईबावडा गांगेश्वर विद्या मंदिर इथे आम्ही रानभाज्यांपासून पाककला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये मग टाकळा असेल, भारंगी असेल, कणकीचे अकू कणकीचे हे असतील, त्याच्यानंतर अंकुर, चायना अंकुर असेल, आळूचे तर चार प्रकार आहेत आमच्याकडे, तर त्याचंही पाककले पाककलेचे रेसिपी करून याचं प्रदर्शन आज आम्ही इथे मांडलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात आकर्षण ठरलेली आमची पोषणपरी. आमच्या पोषणपरीला आम्ही सगळ्या प्रकारच्या रानभाज्या लावलेल्या आहेत. त्याचप्रमाणे एक हजार दिवस बाळाचे याच्यामध्ये सुंदर अशी रांगोळीचं इथे रेखाटन करण्यात आलेलं होतं. त्याचप्रमाणे आपण आता सगळ्यांना माहीतच आहे की निसर्गाची हानी प्लास्टिकमुळे किती मोठ्या प्रमाणात होते, तर त्याच्या धर्तीवर आम्ही प्लास्टिकचा पुनर्वापर करून नवनिर्मिती कशी करता येईल याचा विचार करून सर्व उंबर्डे बीटमधील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मदतीने एक प्लास्टिकपासून खूप चांगल्या प्रकारच्या वस्तू इथे निर्माण केलेल्या आहेत. तर आपण विचारही करू शकत नाही की या वस्तू आपण प्लास्टिकपासून तयार करू शकतो, तर त्याच्या त्या वस्तू आज आपण प्लास्टिकपासून तयार केलेल्या आहेत.
प्लास्टिकचा तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की दुष्परिणाम किती आहे. आपण जर असंच बाहेर टाकलं तर ते गाई गुरं खातात, त्यांच्या पोटांमध्ये त्या जातात आणि त्या मृत्युमुखी देखील पडतात. तसंच पावसाळ्यामध्ये किती पाऊस आपल्या कोकणात पडतो तर ते आपले नदी नाले असतील त्या वाटे समुद्राला मिळतात आणि समुद्रातले जे जीवजंतू असतात, कासव असतील, मासे असतील, यांच्या पोटामध्ये ते जातात, त्या प्लास्टिकमध्ये अडकतात आणि ते देखील मृत्युमुखी पडतात. आपण निसर्गाचं काहीतरी देणं लागतो आणि त्या भावनेतून आज आम्ही प्लास्टिकपासून नवनिर्मिती कुठेतरी याला सगळ्याला आळा बसेल यासाठी आम्ही प्लास्टिकचा पुनर्वापर करून नवनिर्मिती केलेली आहे. यासाठी मला नेहमीच मार्गदर्शन करणाऱ्या आमच्या बालविकास प्रकल्प अधिकारी माननीय काकडे मॅडम, त्याचप्रमाणे आमचे गटविकास अधिकारी जंगले साहेब, त्याचप्रमाणे विस्तार अधिकारी माननीय कांबळे मॅडम, या सर्वांचं मोलाचं मार्गदर्शन मला लाभलेलं आहे. आणि माझ्या एनर्जी असलेल्या माझ्या बीटमधील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी माझ्या शब्दाखातर एवढं सगळं केलेलं आहे आणि त्या वस्तू इतक्या इनोव्हेटिव्ह असतील इनोव्हेटिव्ह आहेत तर त्या तुम्ही सगळं बघू शकता की किती छान प्रकारे यांनी बनवलेलं आहे. हा आमचा एक पहिला टप्पा आहे आणि घनकचरा व्यवस्थापन याच्यासाठी आम्ही दुसरा टप्पा लवकरच सुरू करत आहोत. Thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.